जय जय राम कृष्ण हरी. चातुर्मास श्रवण व्रताचा सातवा रविवार, श्रावण कृष्ण नवमी, जन्माष्टमीचा गोपाळकाला. आज आपण ऐकणार आहोत अध्याय तिसरा, कर्मयोगाचा पंचवीसावा श्लोक. या कर्मयोगात सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जीवाच्या कर्माचे नियमन ही विधी विधात्याकडून होत असतात. मलाही असेच वाटले की मंत्रगीतेचे संशोधन करून प्रकाश आणणे हे कर्मे नेमिली विधीने असेच असावे, कारण एक माध्यमिक शिक्षिका आणि विद्यावाचस्पती पदवी हे दोन वेगवेगळे प्रवाह आहेत. तुकारामांच्या साहित्यात मी अज्ञानी असल्याने फक्त गाथेतच आनंदी होते. संशोधनाच्या सिद्धीपर्यंत जाण्यासाठी अथक प्रयत्नांनी विविध मार्गांनी माहिती संकलित करावी लागली. संत तुकारामांची अभंग मंत्रगीता या सिद्धांताला ज्ञानी ज्ञानवंतांकडून संमती मिळेपर्यंत मी एका वेगळ्याच साहित्य विश्वात रमले होते. संत साहित्याची काशी तंजावर येथील सरस्वती महालातून पायच निघेना. एक मात्र सारखे मनात येत होते, मंत्रगीता रचण्यामागे काहीतरी गूढार्थ आहे. ज्ञानेश्वरीला जवळजवळ साडेतीनशे वर्ष झाली होती तुकारामांच्या काळापर्यंत. भाषाही बदलली होती, तरीही ज्ञानियांचा राजा गुरु महाराजा मानून अनेकांची पंढरीची वारी होत होती. प्रत्येकजण आपापल्या गावातून छोट्या छोट्या दिंड्या विठ्ठलाला साकडं घालायला जात होत्या. तत्कालीन संपूर्ण भारतावर परकीयांचेच राज्य होते. महाराष्ट्रात तर कोणत्या गावावर खानाची तोळधाड येणार आणि कोणकोणत्यात सापडणार या धास्तावलेल्या अवस्थेत रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असा समाज जगत होता. यातून तुकारामांची तळमळ, रक्षणे हा मार्ग आता कोणता मार्ग सांगतो तर लोकसंग्रहो भारता ही जाणीव करून देतात. लोकजागर करून संघटन हवे होते, त्यासाठी तुका म्हणे कळवळी. यातून मार्ग काढण्याची तळमळ त्यांना शांत बसू देईना. पण योग्य म्हणजे श्रीकृष्ण वचन प्राण हा वेदांचा, तुका म्हणे साचा अनुभव. तुकाराम म्हणतात वेदांचा प्राण म्हणजे श्रीकृष्णाचे वचन हा सर्वांना पटवून अर्जुन बनवून संघटन करून लढायला तयार करायला हवं आणि हेच या विपरीत काळाचे उत्तर ठरेल. कीर्तनातून लोकजागर करण्यासाठी अभंग छंद हवा. आत्तापर्यंत ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, नामदेव गाथा, वेद, उपनिषदे, पुराणे यांचा अभ्यास भंडारा पर्वतावर बसून मी केलाच आहे. आता हे ज्ञान प्रसारित करण्यासाठी श्रीकृष्ण वचन म्हणजे श्रीमद भगवद्गीतेचा अभंगात अनुवादित करून अर्जुन करून सोडावे सकळ जन, नाहीतर नाहीतर काय होईल? भक्त नाही, देव नाही, राजा नाही, प्रजा नाही, गुरु शिष्य नाम नाही, ऐसा मार्ग पडेल. आणि यावर मात करण्यासाठी पूर्ण सृष्टीची या हिता तुका म्हणे कळवळी. येथे संत तुकारामांची जगद्गुरू उपाधी किती योग्य ठरते हेही समजते. आणि अशा जगद्गुरू संत तुकारामांचा संदेश या अभंग गायनातून समजून घेऊया. जय जय रामकृष्ण हरी.
आ आ आ कर्मे नेमिली विधीने सिद्धी जावया साधने. कर्मे नेमिली विधीने सिद्धी जावया साधने. फळप्राप्तीच्या संधाने, फळप्राप्तीच्या संधाने अज्ञानास आनंदू, अज्ञानास आनंदू. कर्मे नेमिली विधीने सिद्धी जावया साधने. कर्मे नेमिली विधीने. तैसे अवघे नाशवंत ज्ञानी सिद्धांते संमत. तैसे अवघे नाशवंत ज्ञानी सिद्धांते संमत. तैसे अवघे नाशवंत आ आ तैसे अवघे नाशवंत ज्ञानी सिद्धांते संमत. जाणते जे झाले संत, जाणते जे झाले संत, तरी कर्मा सोडू, तरी कर्मा नये सोडू। कर्मे नेमिली विधीने, सिद्धी जावया साधने। कर्मे नेमिली विधीने। लोकसंग्रहो भारता, लोकसंग्रहो भारता, लोकसंग्रहो भारता, रक्षणे हा मार्ग आता, रक्षणे हा मार्ग आता, लोकसंग्रहो भारता, लोकसंग्रहो भारता, भारता। आ आ आ लोकसंग्रहो भारता, रक्षणे हा मार्ग आता, पूर्ण सृष्टीची आहिता, पूर्ण सृष्टीची आहिता, तुका म्हणे कळवळी, तुका म्हणे कळवळी, कर्मे नेमिली विधीने, सिद्धी जावया साधने। फळप्राप्तीच्या संधाने, फळप्राप्तीच्या संधाने, अज्ञानास आनंदू, अज्ञानास आनंदू, कर्मे नेमिली विधीने, सिद्धी जावया साधने। कर्मे नेमिली विधीने, कर्मे नेमिली विधीने, कर्मे नेमिली विधीने।